सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunication, home appliances, solar व फिटनेस इक्विपमेंट्स वस्तूंचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार चोवीस प्रदर्शनाचे उद्घाटन बुधवारी चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता वसंत जोशी, Business Head, Sharp Business Systems India Limited यांच्या शुभ हस्ते व पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. दिनांक चोवीस ते तीस जानेवारी या कालावधीत एक्झिबिशन ग्राउंड, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प हे मुख्य प्रायोजक असून एम आय टी विश्वप्रयाग युनिव्हर्सिटी व सारेगमा कारवा हे सहप्रायोजक आहेत. याप्रसंगी पाहुण्यांच्या हस्ते प्रदर्शनाची माहिती देणाऱ्या क्यू आर कोडचा अनावरण करण्यात आले. अध्यक्ष आनंद येमूल बोलताना म्हणाले की, इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे हे चोवीसावे वर्ष असून तेवीस वर्षापूर्वी सत्तावीस स्टॉल्सने सुरू झालेले हे प्रदर्शन आज जवळपास दोनशे ऐंशी स्टॉलचे प्रदर्शन झाले असल्याचे सांगितले. आत्तापर्यंत इलेक्ट्रोने केलेल्या कामाची व ग्राहकांची दिलेल्या प्रतिसादाची ही पावतीच आहे, असंही ते म्हणाले. यावर्षी जवळपास दीड लाखांपेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील असा अंदाज व्यक्त केला.
उपस्थित राहिले. तसेच सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा सर्व सोलापूरकर व सभासदांच्या प्रेमाखातर परत एकदा नव्या स्वरूपात, नव्या दिमाखात, रुबाबात इलेक्ट्रो दोन हजार चोवीस आम्ही सादर करू करीत आहोत. या इलेक्ट्रोमध्ये जवळपास दोनशे साठ स्टॉल्स असतील. यामध्ये सर्व नॅशनल, मल्टीनॅशनल कंपन्यांचा सहभाग आहे. Electronics, telecommunication, home appliances, solar, I T, fitness अशा विविध स्टॉल्स आहेत. या प्रदर्शनामध्ये या प्रदर्शनाचा फायदा सोलापुरातील ग्राहक तसेच सोलापूरच्या आजूबाजू जिल्ह्यातील लोक या प्रदर्शनास भेट देतात. स्टॉलधारक व कंपन्यांनी दिलेला डिस्काउंटचा सर्व ग्राहकांना फायदा होतो. त्याचबरोबर सभासदांच्या स्टॉल होल्डरना सुद्धा सात दिवसात साधारणतः एक लाख लोक व्हिजिट देतात. इलेक्ट्रो हे प्रदर्शन नसून ग्राहकांना व स्टॉलधारकांना एक मेजवानीच आहे. यावर्षी इलेक्ट्रो हे त्रिवेणी संगम आहे.
यावेळी वसंत जोशी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. उद्घाटनपर बोलताना जोशी यांनी अशा प्रकारचे एखाद्या व्यावसायिक संघटनेच्या आधिपत्याखाली होणारे हे प्रदर्शन संयोजकांचे प्रशंसा करावी तेवढी कमी आहे, असे गौरव उद्गार काढले.
इलेक्ट्रोबद्दल बोलायचं झालं तर I think सर्वांनी सांगितलं आहे, पण इलेक्ट्रोचे चोवीसवं वर्ष आहे आणि इतक्या सातत्याने हे प्रदर्शन एवढ्या भव्य स्तरावर आयोजित करणं हे खरंच कौतुकास्पद आहे. I think यावर्षी थोडीशी थीम पण बदलली आणि थीम अधिक आकर्षक आकर्षक आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो, वर्किंग कमिटी मेंबर्सना. आणि आजच्या वाढत्या स्पर्धेत I think सगळ्यांना माहिती आहे की ऑनलाईन मॉडर्न ट्रेड यांची जी स्पर्धा मोडीत काढून महाराष्ट्रातील I think सर्वात मोठा समारंभ, आता साहेबांनी सांगितलं आहे तसंच सर्वात मोठा एक्सपो इतक्या सहजतेने आणि यशस्वी रीतीने चालवणं हे खरं तर मोठं आव्हान आहे. पण सर्व मेंबर आणि डीलर्सनी मिळून त्यांच्या एकतेमुळे हे शक्य झालं आहे. या निमित्ताने ग्राहकांना एका जागी दोनशेहून अधिक ब्रँड्स एका छताखाली अनुभवायला मिळतात आणि जो दिखता है वो बिकता है या उक्तीप्रमाणे अधिकाधिक विक्री या प्रदर्शनात होते, यात काही नवल नाही खरं तर.
अजित बोराडे यांनीही या उपक्रमाचे कौतुक करीत शुभेच्छा दिल्या.
मला सांगण्यात आलं की एक एक्सपो आहे, असं आहे, तसं आहे, तर मला खरोखर मित्रांनो म्हणजे मी मनापासून कबूल करतो की एवढ्या मोठ्या स्केलवर तो असेल असं अजिबातही वाटलं नव्हतं. परंतु आज ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो आणि बघितलं हे पाच डोम, त्याच्यानंतर दोनशे साठ स्टॉल्स आणि जे काही भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे एक्सपोचं आयोजन आपण सर्वांनी केलेलं आहे, खरोखर हॅट्स ऑफ टू you. आपण हा जो एक्सपो आयोजित केलेला आहे, या एक्सपोमुळं आम्हा सोलापूरकरांना पुढचे सहा दिवस एक खरेदीची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून आपण सर्वांनी दिलेली आहे. हा एक्सपो एक ग्रँड सक्सेस ठरो अशा माझ्याकडनं आपल्याला शुभेच्छा राहतील.
या प्रसंगी सहप्रायोजक एम आय टी विश्वप्रयाग युनिव्हर्सिटीचे आकाश स्वामी व सारेगमा कारवाचे सुयश खानापुरे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास उपाध्यक्ष सूरज रतन धूत, सहसचिव हरीश कुकरेजा, संस्थेचे माजी अध्यक्ष केतन शाह, आनंदराज दोशी, दिलीप राऊत, समीर गांधी, विपिन कुलकर्णी, जितेंद्र राठी, कौशिक शाह, खुशाल देढिया, ईश्वर मालूसह संचालक सर्वश्री संदेश कोठारी, राजेश जाजू, चंद्रकांत शहापुरे, विजय टेके, विश्वजित कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. सर्व स्टॉल्समध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कंपनीकडून ट्रेनिंग देऊन ग्राहकांना माहिती देण्यात येते. रक्तदान प्रसार करण्याकरिता दररोज रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सचिन भूषण भुतडा यांनी दिली. तसेच प्रदर्शनास भेट देऊन रील्स बनवून पाठवण्यासाठीही स्पर्धा आयोजित केली असल्याची जाहीर करण्यात आली. प्रारंभी सचिव भूषण भुतडा यांनी स्वागत केले. पाहुण्यांची ओळख जितेंद्र राठी व खुशाल देढिया यांनी करून दिली. सोहळ्याचे सूत्रसंचालन शिवप्रकाश चव्हाण, सतीश मालू यांनी केले. शेवटी खजिनदार सुयोग कालानी यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले.